फोंडाघाट येथील पावणादेवी वाडीतील चिंचेचा ओहोळ ते ठाकूर गुरुजींचे घर येथपर्यंतच्या रस्त्याचे भूमिपूजन भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राजन चिके तसेच माजी शिवसेना तालुका प्रमुख आबूसाहेब पटेल यांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
फोंडाघाट येथील पावनादेवी वाडीतील चिंचेचा व्हाळ ते ठाकूर गुरुजींचे घरपर्यंतच्या रस्त्याचे भूमिपूजन भाजप जिल्हा उपाध्यक्ष राजन चिके तसेच माजी शिवसेना तालुका प्रमुख आबूसाहेब पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी ठाकूर गुरुजी, उदय ठाकूर, बाळा महाजन, भाई तेली, विश्वनाथ जाधव, भाई भालेकर, अभय तेली, श्यामल म्हाडगुत आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Konkan live, Kankavli.